तर मंडळी चला, गुड न्यूज आहे आणि त्याच्यासाठी मला जायचं आहे. तर मी ना हे जे वाक्य आता बोलली ना ते मी 3 वेळेस डिलीट केलं माहिती का तुम्हाला व्हॉइस ओव्हर करताना, कारण मला जे सांगताना आहे ना असं मस्तपैकी अचानक हसू येत होतं आणि म्हटलं चला एवढं जास्त एक्साइटमेंट तुमच्यासोबत म्हणजे बरोबर नाही वाटणार. म्हटलं की बोलल्याबरोबर लगेच मला हसू येत होतं, गुड न्यूज आहे असं लगेच जोरात हसली, परत गुड न्यूज आहे तू डिलीट केलं अजून परत जोरात हसली. अरे म्हटलं गड्या असं काय हसू येतं. मग थोडंसं थांबली आणि त्याच्यानंतर मग बोलली की गुड न्यूज आहे आणि आम्ही आता आत्या होणार आहेत आणि त्याचीच ही खुशी आहे म्हणून घडीघडी हसू येत होतं मला. हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी मस्त मजेत आहे आणि आता आम्हाला जायचं आहे एका ठिकाणी, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच पुढे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता वाजले आहेत सकाळचे 10:15 आणि आता मी निघते. सकाळी लवकर उठली, छानपैकी मुलांचा टिफिन झाला, मुलांना शाळेत पाठवलं, त्यांना काही मी घेऊन जात नाही आहे. इकडं अंधार आहे म्हणून थोडंसं असं दिसतंय तुम्हाला. आता मला जायचं एका ठिकाणी, तर खूप छान असा इव्हेंट आहे, छोटासा आहे पण ठीक आहे, आम्हाला जायचं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला सहभागी व्हायचं आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच पुढे काय आहे, कुठं जातोय ते. तर नेहमीप्रमाणे आता तुम्ही बघताय की नेहमीप्रमाणे किचन ओटा वगैरे सगळं झालं आहे माझं आवरून आणि आता यांचं पण टिफिन वगैरे करून 9 वाजता यांना ऑफिसला सोडून आलेली आहे. तर निघतो आणि कुठे जातोय, काय प्रोग्राम आहे, कशासाठी येते सगळं पाहत राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. आणि चला मग आता निघूया, ठीक आहे, चला. आणि आज मी हा ड्रेस घातलेला आहे, सो तुम्हाला मी दाखवते. तर आज हा असा ड्रेस घातलेला आहे मी आणि हा ड्रेस जेव्हा घेतला ना म्हणजे कृष्णाच्या नावाने घेतलेला आहे तो. तर असं आहे, तिला पण येऊन जातो, पण तिला खूप म्हणजे मोठ्या मापाचा घेतलेला आहे, पण माझ्या मापाचाच येतो. खूप दिवस झाले घेऊन, पण घालणंच होत नव्हतं. म्हटलं चला आता आज घालून घेते, कारण गाडीवर जाते आणि तिथं कसं साडी तिथं गेल्यावर चेंज करेल मी आणि कसं मग गाडीवर साडी चालवायला वगैरे थोडासा प्रॉब्लेम येतो त्याच्यासाठी. ठीक आहे, चला मग बाय.
तर धुळ्यावरून पारोळ्यापर्यंत तिकडून गुड्डीताई आली आणि इकडून अमळनेरवरून मी पारोळ्याला येऊन थांबलेली होती आणि तिथून मग आम्ही दोघीजण एका गाडीवरून आता हे चाललो आहोत कासोदा या ठिकाणी जायला. तर मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही विचारलं होतं तुझ्या माहेरचं अंतर किती म्हणे, तर साधारण डायरेक्ट गाडीवर जर आपण गेले ना तर 2 तास लागतात, पण जर बसची वाट बघत बसली वगैरे तर मग काही सांगता येत नाही आपल्याला, कधी कधी दुपार संध्याकाळ काही पण होऊन जाते, कारण वेळेवर बसेस मिळत नाही, म्हणून आम्ही डायरेक्ट स्कूटीवरच निघालो. आणि आता आम्ही इकडे पोचलो आणि आल्यावर पाणी वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर बसलो आहे आम्ही जेवणासाठी.
स्वतः स्टेटस बिटससाठी का?
ते म्हणलं तू कधी व्हिडिओ टाकले नाही
माझं सिक्रेट युट्यूब चॅनल आहे, कॉल साईडला नाही.
हवा
ओ भाई, एडिट करून घेतो बरं तू.
ते करत असे ओलांडत.
सिक्रेट युट्यूब चॅनल आहे, तुम्ही सगळे पाहता तिचे व्हिडिओ.
चला नाही, मी पैसे
ओ गुड्डीताई, ओ गुड्डीताई, म्हटलं सिक्रेट युट्यूब चॅनल तुम्ही सगळे पाहता, म्हटलं तुम्हाला माहिती नाही त्याच्या व्हिडिओ.
हाय, काय भाऊ? हा का?
अक्का.
या जेवायला. अजून ताट खालीच आहे.
काय काय मेनू आहे अक्का जेवणामध्ये?
जेवणामध्ये खूप आहे आमच्या.
डायटिंग बस बस कर.
इकडे पहा, गुड्डीताईचा डायटिंगचा मेनू आहे. ती सध्या डायटिंग करते इथं. टमाट्याचं पाणी आणि भाकरी, साधी ज्वारीची भाकरी. इकडे गुलाबजाम आहे,
बासुंदी आहे.
बासुंदी, पुरी.
येते का ताट?
विकीताई.
जेवायला या मंडळी.
हा, या जेवायला.
बस जेवायला.
आम्ही पोहोचलो साधारण इथं 1 वाजता. 11 वाजता निघालो होतो ना आपण? 11 वाजता निघालो होतो, 1ला पोहोचलो आणि हे बाबाचं ताट आहे मस्त.
1 वाजता 15 मिनिटं झाले.
कॅमेरामॅन नेवर डाईस श्याम दादा.
खूप सारा सगळा स्वयंपाक बनवला आम्ही.
चुलीवरची चुलीवरची बासुंदी.
बासुंदी चुलीवर बासुंदी बनवली.
हे पहा, इकडे गुलाबजाम आहे, इकडे
स्पेशल गुड्डीताईसाठी बनवली.
बसंती बसंती बनवली.
बासुंदी, वरण भात, चुलीवरची बासुंदी.
ते चुलीवरची चुलीवर.
हा, चुलीवरची बासुंदी. तर आता गेल्या गेल्या छानपैकी जेवणं वगैरे झाले सगळ्यांचे आणि इकडं आता म्हटलं थोडंसं डेकोरेशनची तयारी करायची होती आणि आई आणि शामूदादा गेले होते मार्केटमध्ये फुलं वगैरे काय जे वस्तू लागतील ते आणण्यासाठी, फळं वगैरे आणण्यासाठी. आणि तोपर्यंत मला इथं जे वाटत होतं की ह्या वस्तू मी काढून ठेवल्या पाहिजे ते काढून ठेवत होती. इकडं हे मग मागच्या साईडला काहीतरी पडदा वगैरे टाकून मग हे फक्त मी काढून ठेवलं. तर आजचा जो कार्यक्रम आहे तर त्याच्याबद्दल थोडक्यात सांगते. जी माझी वहिनी आहे कल्याणी, तर तिचं आता तिसरा महिना चालू आहे तिला आणि त्याच्यासाठीचा हा चोर ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे आज.
किल्लू तुम्ही आले?
अंग गरम आहे का तुझं? आणि आता मोठी आई, मोठ्या वहिनी दोघं, किट्टू, खुशी हे पण आलेले होते आणि त्यांनी इकडं ही शामूदादाच्या लग्नाची कॅसेट लावलेली होती बघण्यासाठी, त्यांची बघायची राहिली होती. तर हे इकडं बसलेले आहेत सगळे.
वंदा बसेल खुर्चीवर.
तर चला तुम्हाला एक प्रश्न विचारते मी. आता इकडं नवरदेवाची मेहंदी आहे आणि मेहंदीच्या वेळेला इतकं व्हिडिओ कॉलवर कोणाशी बोलत असेल बरं नवरदेव? ज्यांनी लग्नाच्या वेळचे व्हिडिओ पाहिलेले आहेत ना त्यांना माहिती असेल किती वेळपासून तो व्हिडिओ कॉलवर बोलतो आहे. तुम्ही कमेंट करा आणि सांगा की कोणाशी बोलत असेल ते. तर चला आता छानपैकी मी ही साडी घातली होती आणि ही साडी आईची आहे. तर मी काही घरून साडी आणली नाही, म्हटलं जाऊ दे आईचीच कोणती तरी, नाही तर कल्याणीची साडी घालून घेईल म्हटलं. तर ही आईची साडी आहे आणि खूप छान साडी आहे. मला तिची आता किंमत आठवत नाही, नंतर केव्हा तरी सांगेल मी. आणि ही सगळी फॅमिली तुम्हाला दाखवते. तिकडं अक्का आहे, खुशी आहे 2 नंबर, हिरव्या साडीवाली मोनाली वहिनी, त्याच्यानंतर पिंक साडीवाली ज्योती वहिनी, त्याच्यानंतर इकडं ब्ल्यू साडीवाली आहे ती माझी मोठी आई आहे, त्याच्यानंतर बापू आहेत आणि किट्टू आहे, परत मग गुड्डीताई आहे, असं सगळेजण आहेत. आणि आता आई आली होती बाकीचे फुलं वगैरे सगळं सामान घेऊन. आणि आता आम्ही मस्त छान असं डेकोरेशनची तयारी सुरुवात केलेली होती इकडं. आम्ही तर मदत म्हणजे सगळं जे डेकोरेशन आहे ते करतच होतो, पण तुम्ही इकडे बापूंना बघा, बापूसुद्धा सगळे फुलं वगैरे ठेवू लागत होते. म्हणजे किती उत्साहाने सगळं छान सजावट वगैरे चालू होती इकडं. आणि ही अशी सगळी सजावट केली होती. आणि हे सगळे पदार्थ जे आहेत ना ते आईने घरी बनवले होते, लाडू वगैरे, फक्त जिलबी काय ते बाहेरून आणलं असेल आणि जे फ्रूट्स आहेत ते बाहेरून आणले होते. आणि असं हा सगळा प्रोग्राम होणार होता आता. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना म्हणजे, तर त्याच्यातूनच मला वाटतं ह्या गरोदर स्त्रियांना वगैरे आनंद मिळत असेल. आणि म्हणजे मिळत असेल म्हणजे जुन्या लोकांनी याच्यासाठीच कदाचित ही रूढी परंपरा लावली असतील. हे 9व्या महिन्याची 7व्या महिन्याची ओटी, परत हे 3ऱ्या महिन्याची चोर ओटी वगैरे हे असं सगळं. आणि ते केलं तर खरंच पहा तुम्ही तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पण बघू शकताय कल्याणीचा. आणि सगळंच फॅमिली जर आपण मिळून सगळ्या ह्या आनंदामध्ये सहभागी झालं तर ह्या ज्या आठवणीत ना ह्या नवीन काळामधल्या त्यांच्या, तर ते त्या स्त्रीच्या कायम आयुष्यभर लक्षात राहतात. आणि ह्या चांगल्या आठवणी असतात, गोड आठवणी असतात. कितीही दुःखाच्या काळामध्ये ह्या म्हणजे ती स्त्री ना अशा जतन करून ठेवते तिच्या हृदयाच्या एका कोपऱ्यामध्ये. त्याच्यामुळे असं म्हणजे मला असं वाटतं की हे सगळ्यांनाच मिळालं पाहिजे हा आनंद. तर चला आता इकडं सगळ्यांनी पूजा करायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी गुड्डीताईने पूजा केली आणि त्याच्यानंतर ह्या मोनाली वहिनी आहेत आमच्या, तर यांनी पण पूजा वगैरे केली. आणि माझं काय होऊन जातं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काही ठिकाणी दिसत नाही, कारण व्हिडिओ शूट करायला मीच असते, त्याच्यामुळे साहजिक आहे मी कॅमेऱ्याच्या बॅक साईडला असते आणि इकडं हा सगळा प्रोग्राम मी तुमच्यासोबत जो शूट करते आहे तर मग मी तुम्हाला तो काही दिसणार नाही असं आहे. पण ठीक आहे, आता माझा नंबर आला होता आणि मी पूजा करत होते. आता कल्याणीची पूजा करताना मनातल्या मनात हेच चालू होतं, म्हटलं देवा सगळं व्यवस्थित देवाच्या कृपेने सगळं शेवटच्या महिन्यापर्यंत छान पार पाडू, व्यवस्थित सगळं बाळपण आणि आई पण सुखरूप राहू असं. आणि म्हणजे ते आपण म्हणत नाही का भावाला पण ओवाळताना वगैरे असं मनामध्ये काहीतरी चांगलं शुभ विचार घेऊन ओवाळलं पाहिजे, मग ते तसं होतं. तर त्यासाठी आता इकडं अक्काने पण ओवाळून घेतलं मस्त आणि सगळे खुश आहेत पा, तुम्ही बघताय ना. आता इकडं ह्या मोठी आई आहे माझीवाली, तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की मला 3-3 आई आहेत असं. तर इकडं तुम्ही बघताय की त्यांचे होणारे आजोबा जे आहेत <laughs> ते पण तिथं बसलेले आहेत म्हणजे, आणि ते पण आनंद घेत आहेत सगळ्या प्रोग्रामाचा. आणि आता इकडं आईने पण कल्याणीला छान पूजा वगैरे करून घेतलं, ओवाळून घेतलं आणि गोड असं खाऊ घातलं. त्याच्यानंतर इकडं ह्या ज्योतिवहिनी आहेत, मोठी आई जी ना माझी, त्या मोठ्या आईच्या सुना आहेत ह्या दोघं, म्हणजे माझ्या सख्या चुलत वहिनी आहेत दोघं. त्याच्यानंतर आता गुडीताईना ओटी भरून घेणार होती, तर आधी हातामध्ये लाल पीस देऊन दिला आणि त्याच्यानंतर मग नारळाची ओटी भरली. आता इकडं खोबरं मोनाली वहिनी टाकून घेणार आहे, ज्योती वहिनी गजरा. मुद्दाम
बांगड्या घातल्या.
कोण मला नाही
हां.
बर्फी पेढा घेऊन.
चांगलं फुल काढत्या. चांगलाच काढेल.
चांगली काढो माय म्हणा, दोन हात भर रांगोळी.
मग
रांगोळी.
कृष्ण बाळकृष्ण काढ काहीतरी.
तसं काहीच काढायचं नाही. त्याचे नाव काढा कृष्णा. बस झालं. जास्त नाही काढायची.
कृष्णा कन्हैया.
भाडवलेल्या महिन्याने डिझाईन काढली.
आणि मी ना बांगड्या घातल्या होत्या म्हणजे, आणि खुशीजवळ मोबाईल दिला पण तिला काही जमलं नाही, कारण माझं ते आलंच नाही. मी कल्याणीला बांगड्या जे घातलं ते.
त्यान बाजून ठिपका ठेवी तो आखो.
काय करते नाही टिप्पा नका ठेवा, कृष्ण असं काही नाव टाका नाही, बालकृष्ण.
बाळकृष्ण.
तुम्हाला हेंडायचं चांगली ना तुमची आली.
कृष्ण जन्मला ग बाई, कृष्ण जन्मला.
तर आता मी पण इकडे कल्याणीच्या हातावर छोटीशी अशी मेहंदी काढून दिली आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांनी तिच्या ओटीमध्ये फळं वगैरे असं दिलं.
ग बाई, कृष्ण जन्मला.
काय काय टाकायचं टाकून द्या एकदाच आपण.
दोघं हात दोघं.
आधी हात लाव, हात लाव.
हे हात घाल. फोटो.
आलं आलं
ना मग ते बी पाहिजे ना काहीतरी.
हातभर घ्यायला पाहा तुम्ही व्हिडिओमध्ये ते.
हा ना.
हा ना.
तुम्हाला
आबा आता परत द्या मग तुम्ही, आता काहीतरी द्या, जाम द्या.
काय देऊ आता?
ते बी देतील ना, बाबा बी देतील ना. मायवर जामटले लागून एवढा मोठा.
मी जिलबी दिसू भाऊ.
तर आधी ना म्हणजे व्हिडिओ माझा बंद होता, तर त्यावेळेला आबांनी आईजवळ काहीतरी फळ वगैरे दिलं, हे दे म्हणे खोळीमध्ये का काय असं. आणि त्याच्यानंतर मग मी म्हणत होती की म्हटलं मी व्हिडिओमध्ये घ्यायला पाहिजे होतं, तर व्हिडिओमध्ये मग नंतर आबांनी दिलं, असं झालं. थांब गं, थांब गं खुशी, थांब गं, थांब गं.
खावाळा होती. ते ताटावरच ठेवून दे आणि ते जो.
हां. किट्टूला जो पाहिलं बाई कृष्णाने, मला नाही घेऊन गेली.
बस मारोळ्या मार.
आरडून मारतीन ते दोघं.
तिथं लाडू जायचं ठेव ना वरती. उठ ग खुशी.
लागते उठ.
उठ ग.
उठ बेटा खुशी.
दररोज जाते, एक दिवस जाते.
चला आता झाला होता सगळा प्रोग्राम जो ओटी भरण्याचा वगैरे जे होता तो. आणि त्याच्यानंतर आता सगळी फॅमिली फोटोज काढणार होती.
बढिया नाही बढिया.
सगळ्यात आधी तुम्ही बघितलं अक्का आणि बापू यांना, त्याच्यानंतर आई आबा होते, त्याच्यानंतर ह्या दोघी वहिनी, त्याच्यानंतर मोठी आई आणि खुशी आहे, आणि त्याच्यानंतर मग इकडं
का तुले?
ओके.
बससाठी कुठे जाईल प्रीती?
इथलं खावायला भेटे का सांग आता.
कसं करा ना, भेटो का नको भेटो पण रास येऊ.
<laughs>
या सगळ्या जण जमेल आहेत, उचलेले ते म्हणजे पटकन.
तुम्ही चारा टाकता ना तुम्ही म्हैस कशी मान आला असता नाही बाबू जायले कधी काय आला असता मान
हा तुम्ही एका पुरी पडावली मी जाऊ द्या तुम्ही आता.
नाही नाही उजाले बरं आधी आधी नको बस झाले का फोटो?
झाले.
देखील असं स्माईल करा आणि सगळेजण हे बघा, मी का असा एक मस्त व्हिडिओ घेतोय बरं. स्माईल करा सर्वांनी एका सोबत असा. थांब आता आता व्हिडिओ.
तर आता कल्याणीचं पहा तुम्ही चोर ओटी झालेली आहे आणि ही माझी वहिनी आहे कल्याणी, तुम्ही पाहिलं आहे आधी बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर झाली छान झाली ओटी तुझी. <laughs> अजून राहील म्हणजे पुढे 7व्या महिन्याची वगैरे. तर अशीच तिची झाली का तुझी हाऊस थोडीशी <laughs> जी आपली झाली नाही ना हाऊस, ती आपण तिची करणार आहेत है ना. ठीक आहे.
का
ताई
का ग असं का बरं?
व्हिडिओ
चहा घेतला ना वहिनीने, चहा ठेवला
व्हिडिओ हा बरोबर.
बोललं गेलं.
7:30 पासून हो ना, 40 मिनिटं काढायला लागते.
उभा राहू दे पोरस न करता दिराण बिन.
चला मग बाय.
वहिनी तुम्ही बाय करून द्या. बरोबर आल्या एकदम मस्त. किट्टू तुम्ही करून द्या ना बाई, हात फिरवून द्या ना इकडे.
उद्या तेवढंच गत आहे.
ठीक आहे ठीक आहे.
हां मारते. बाय बाय
सापडली काय चाबी? अक्का सापडली चाबी.
बाय रे विकी, बाय बाय अक्का, आई, मोठे आई, कत आहे मोठे? हां <laughs> बाय.
10-10 दिवस तरी नाही येत.
पोचून घे ना पदर.
तो महाभारतवाला आडा.
ते मागे हे करतो फ्रॉक काढा बस.
हा तो काही अटकत नाही एवढं.
तर चला आता 3 तासासाठी आम्ही आलो साधारण, म्हणजे 1 वाजता पोचलो आणि 4-4:30ला निघालो. 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4 आणि 3 तासामध्ये आम्ही आमच्यासोबत घेऊन चाललो होतो खूप सारा म्हणजे त्याला म्हणत नाही का आपण अविस्मरणीय प्रसंग असं. तर छान. आणि आम्ही प्रवास पण खूप एन्जॉय केला दोघं बहिणी. आम्ही पहिल्यांदा स्कूटीवर लांबच्या प्रवासाला निघालो होतो आणि खूप भारी मजा आली आमची प्रवास करताना. गप्पा वगैरे करत आम्ही छान गेलो. आणि हे पहा तुम्ही इकडचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवते मी. 2-3 तलाव लागतात कासोद्या रस्त्यावरून इकडं जाताना वगैरे असं. आणि संध्याकाळ पण होत होती तिकडं, सूर्य मावळताना पाण्यामध्ये दिसत होता. तर खूप छान. मी मस्तपैकी मागे बसून एन्जॉय करत होती. गुड्डीताई तर गाडी चालवत होती आणि तिच्या गप्पा पण चालू होत्या. ती जास्तच गप्पा मारते, मी एवढं म्हणजे कमी मारते तिच्यापेक्षा गप्पा. आणि आज जेव्हा मी तिच्या मागे बसली ना स्कूटीवर, तर मला लहानपणाची आठवण पण झाली. जेव्हा आम्ही सायकलीवर जायचो ना कुठं नांदखुर्द्यावरून कासोद्याला जायचो, 3 किलोमीटरचं अंतर आहे वगैरे, तर ती मला अशीच डबल सीट मागे बसून जायची. मी अशीच <laughs> दोन्हीकडे पाय करून तिच्या मागे बसायची मस्तपैकी आरामशीर, आणि ती सायकल चालवायची. आणि असंच तर लहान बहीण असण्याचा फायदा, कारण मी तिला कधीच डबल सीट घेतलेलं नाही आतापर्यंत, आणि आता पण तिला स्कूटीवर पण मी डबल सीट घेत नाही असं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही पोचलो, म्हणजे मी पोचली अंमळनेरला. गुडीताई तर पारोड्यावरून परस्पर तिकडं धुळ्यासाठी निघाली. आणि नंतर मग यांना घेऊन मी इकडं आलेली आहे दवाखान्यात संध्याकाळी. त्यांची फिजिओथेरपी चालू आहे त्याच्यासाठी, तर रोज अर्धा एक तास इकडं यावं लागतं, कारण अजून ते काही गाडी चालवत नाही, मग त्यांना गाडीवर मागे बसून मग घेऊन यावं लागतं.
आणि मुलं घरी होते, पण मग 12 वाजता ते येणार होते, तर चाबी मी शेजारच्या ताईंकडे ठेवून गेली होती असं पण. आणि आमचे जे समोरची किंवा पूर्ण गल्ली जी आहे ना, पूर्ण कॉलनी, त्यांना दोघी तिघी जणांना जर सांगून गेलं ना की ताई मी घरी नाही आहे, मेकअपला वगैरे पण जायचं असलं वगैरे तर त्यावेळेला पण म्हणजे त्यांच्या स्वतःच्या मुलासारखं ते लक्ष ठेवतात मुलांवर. असं कॉलनी खूप छान आहे आम्हाला मिळालेली. सगळेजण जे शेजारी पाजारी नाते हे आहेत ना ते खूप छान आहेत. आणि त्याच्यानंतर मग यांचं जे आहे ते सेशन वगैरे संपलं, त्याच्यानंतर घरी गेली, स्वयंपाक वगैरे केला आणि मग तुमच्यासोबत मी जो कालचा व्हिडिओ उशिरा आला आहे ना, तर त्याच्यामुळेच कालचा व्हिडिओ उशिरा आला. सगळं आवरल्यानंतर तिकडून थकून भागून आल्यानंतर मी तो एडिट करायला घेतला आणि मग तेव्हा तुमच्यासोबत अपलोड केला होता. तर असं आहे. आणि आजचा व्हिडिओ पण मी हा असा संध्याकाळी अपलोड करते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.